श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण तुळजाभवानीच्या कानमंत्र किंवा जपमंत्राविषयी पाहणार आहोत. तर गेनमाळ करून, मोठा खर्च करून किंवा एखादा मोठा दिखावा करून काय आपले साध्य साध्य होत नाही. तर शिष्याने गुरुला असा जो मंत्र आहे तो मंत्र शिष्याला देण्या द्यावा आणि शिष्यानंही तळमळीनं हा कानमंत्र, हा गुरुमंत्र अत्यंत आदराने जपावा, तरच हे आपले काम साधते. ह्या आयुष्यामध्ये अनेक संकटं, अनेक दुःख, दारिद्र्य, तसेच जन्मपत्रिकेतील दोष किंवा जागेतील दोष किंवा कुंडलीमधील दोष किंवा पूर्वजन्माचे काही संचित दोष असतात, हे दूर होण्यासाठी कुलदेवतेचा जप हो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि अशा प्रकारे कुलदेवताची सेवा करून हा आपले जे कर्म आहेत किंवा जे पत्रिकेतील, जे कुंडलीतील जे दोष आहेत हे निवारण होण्यासाठी कुलदेवतेचा जप करून हे आपण आपले जीवन सुखमय करणे अत्यंत आवश्यक आहे. गुरूंनी सुद्धा जो मंत्र दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाने द्यावा लागतो. काही गुरु पटात बसवतात पण शिष्याला खरा कानमंत्र देत नाहीत, तर फक्त आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे हा जयघोष करतात. परंतु हा जयघोष आहे, हा काय मंत्रजप नाही किंवा कानमंत्र नाही, हे लक्षात असू द्या. त्यामुळे गुरु करताना तुम्ही पारखून आणि गुरु हा सात्विक पद्धतीनं असावा. शक्यतो बकरं, कोंबडं किंवा प्राणीहत्या, पशुहत्या हे तुमच्या हातून घडू नये. जे पुरणपोळी, देवीला भाजी भाकरी यातूनही देवीची गेनमाळ आपण करू शकतो. गोडाने सुद्धा गेनमाळ आपण करू शकतो. चार चार पाच पाच बकरे किंवा कोंबडे किंवा हे असे काही पशुहत्या करून कोणतेही देवता प्रसन्न होत नाही, हे लक्ष असू द्या. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.